नमस्कार धुळेकर, कसे आहात? आज आपण घेऊन आलो आहे नवीन पॉडकास्ट. आज आपल्यासोबत आहे धुळे शहराचं एक विजन असलेलं नेतृत्व, माननीय श्री अनिल अण्णा गोटे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या पॉडकास्ट चॅनलमध्ये. सो आम्ही एक आता एक नवीन हे चालू केलं आहे पॉडकास्ट चॅनल, ज्याच्यामध्ये आपण धुळे शहराबद्दलचं विजन असलेल्या नेत्यांना आपण त्यांच्या काही विजन काय काय आहे, काय करू शकतो आपण शहराबद्दल, त्या संदर्भात काही प्रश्न विचारतोय. तर तुम्हाला काय वाटतं, धुळे शहराबद्दल काय पुढच्या पाच वर्षात कुठले बदल केले पाहिजे किंवा कुठल्या प्रमुख समस्यांचं निराकरण पहिले झालं पाहिजे?
आधी पहिल्यांदा धुळेकर जनतेचे प्रश्न काय आहेत हे हे समजलं पाहिजे.
धुळेकर, हां,
हे न समजता उगाच काहीतरी चुंका लावून चिटकवायचं या उद्योगाने धुळे शहराचं काही होणार नाही. मुळामध्ये धुळे शहरामध्ये मूळ प्रश्न जो आहे हा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे.
अगदी बरोबर.
आणि मागील सहा वर्षात महापालिकेने आणि सरकारने तीनशे नऊ कोटी रुपये खर्च करून आजही आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. याचा अर्थ असा की राज्यकर्त्यांना हा प्रश्नच कळालेला नाही, किंवा वेगळ्या अर्थाने म्हणायचं असेल तर त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य नाही. रस्त्या करण्याचं जे गांभीर्य ते दाखवतात त्या मानाने पिण्याच्या प्रश्नावर ते गांभीर्य नाही.
जी मूलभूत गरज आहे,
मूलभूत गरज असं नाही, जे खरं स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे
काम आहे.
ते यांना कळालेलं नाही. आणि हा काय प्रश्न फार अवघड आहे असं नाही, पण प्रश्नाशी प्रामाणिक राहून तुम्ही जर मार्ग काढला तर तो प्रश्न अतिशय सोपा आहे.
आज मितीला महाराष्ट्रामधल्या कुठल्याही शहराच्या भाग्याला आलं नसेल एवढा प्रचंड मोठा पाण्याचा साठा आपल्याकडे ॲवेलेबल आहे.
बरोबर.
म्हणजे जुनं गाव आहे,
हं.
नकाळा आहे, तापी पाईपलाईन आहे, याशिवाय हरणामाळ स्टोरेज आहे,
हं.
अक्कलपाडा आहे. आता एवढं मोठं पाणी असताना तुम्ही नागरिकांना पाणी देऊ शकत नाही, हे काय फार फार काय तुम्हाला शोभादायक नाही.
हं.
म्हणजे हा तुमचा पराभव आहे.
कारण राज्यात सत्तेत आहेत, केंद्रात सत्तेत असल्यानंतर पण तुम्ही जे म्हणताय की मूलभूत त्यांना प्रश्नाची जाणीवच नाही आहे, तर मग इथे कुठेतरी विरोधी पक्ष म्हणून कुठेतरी कमीपणा वाटतोय, कमी वाटतंय?
असं आहे की आज सत्तारूढ पक्षाचं धोरण विरोधी पक्षाने सांगितलं तर करायचंच नाही असं असल्यामुळे गाढवापुढे गीता वाचून का उपयोग नाही.
हं.
काय स्वच्छ शब्दामध्ये सांगायचं तर मुळामध्ये वरपासून खालपर्यंत सत्तेमधल्या पक्षाला कुठल्याही शहराचा, देशाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, याचं गांभीर्यच नाही त्यांना. त्यांना गांभीर्य कशाचं आहे? विमानतळ नवीन केलं, रेल्वेचा रंग बदलला.
हं.
काय सामान्य माणसं जो आहे त्याची जी गरज आहे, म्हणजे उदाहरणार्थ ऐंशी कोटी लोकांना आम्ही रोज धान्य देतो फुकट, हे गौरवाची नाही, अपमानास्पद गोष्ट आहे.
हं.
ऐंशी कोटी लोक धान्य विकत घेऊन का खाऊ शकत नाही?
हं.
हां, म्हणजे त्यांना त्याचे गांभीर्य नाही.
हं.
आणि मुळामध्ये फुकट देण्याची
हं.
जी सवय लावली त्यांनी, यामुळे लोकांना गांभीर्य राहिले नाही.
बरोबर.
मग आपण हाच मुद्दा आपण आता अ, महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कसा सेंटरमध्ये आणि कसा लोकांपर्यंत पोहोचवणार, की जेणेकरून त्यांना या गोष्टीचं गांभीर्य कळेल. कारण एक विरोधी पक्ष असेल, आता तुम्ही विरोधी पक्षाचं काम करताय, तुम्हाला जर सत्तेत येऊन हे सॉल्व्ह करता येत असेल, त्यासाठी सत्ता हवी. तर तोपर्यंत तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचावे लागेल हे मुद्दे.
मी मी पिण्याच्या पाण्याला प्रश्नाला मी राजकारणामध्ये पाऊल ठेवलं त्या दिवसापासून महत्त्व दिलेलं आहे.
हं. हो.
काय याचं कारण असं आहे की जर पिण्याचं पाणीच नसेल आणि पिण्याच्या पाणी मिळवण्यासाठी जर घरामधल्या निम्मं कुटुंब त्या कामाला लागत असेल तर ते कष्ट करणार केव्हा, अन्न मिळवणार केव्हा?
हं. हं.
काय अशा असंख्य गोष्टी असे निगडीत आहेत.
आणि धुळे शहरात सध्या रोजगाराचा पण प्रश्न एक खूप मोठ्या प्रमाणावर आहे. बेरोजगारी खूप वाढली आहे. या संदर्भात काय करता येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
पुष्कळ गोष्टी करता येऊ शकतात.
हं.
काय म्हणजे मूलभूत जर करायचं असेल
हं.
तर लेबर ओरिएंटेड इंडस्ट्रीज हे आणल्या पाहिजे.
ओके.
लेबर ओरिएंटेड म्हणजे ते छोटे छोटे उद्योग.
हं.
या ठिकाणी मागे ज्यावेळेला मी आमदार होतो आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते
हं.
त्यावेळेला महिंद्रा आणि महिंद्राबरोबर आमची चर्चा झाली होती.
हो.
छोट्या ट्रॅक्टरचा कारखाना इथे आणायचा.
हं, हं.
पण दुर्दैवाने आमच्या मुख्यमंत्री बदलले,
हं.
उद्योगमंत्री बदलले आणि त्यानंतर मग मी दोघा तिघांना सांगितलं,
हं, हं.
कोणी काय त्याला फार काय सिरियसली घेतलं नाही.
आता आपलं अ, जे आपण महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या मुद्द्याकडे येऊया. तर सध्या तुमची काय रणनीती असणार आहे महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात? तुम्ही प्रत्येक वार्डात महायुती म्हणून, महाआघाडी म्हणून लढणार आहात, की त्याचं तिकीट वाटपाचं काम झालंय, की कुठल्या स्टेजला आहे आता सध्या?
नाही, मी फक्त प्रचाराचं काम करणार आहे.
अच्छा.
याला तिकीट द्या आणि त्याला देऊ नका, याला पाडा त्याला आणा, असले मी घाणेरडे उद्योग करत नाही.
हां.
मी प्रचाराचं काम करणार आहे. मी माझ्या नेत्यांना पण सांगितले की मी प्रचाराचं काम करेन आणि महायुती म्हणून आम्ही जर लढलो
हं, हं. हं, हं.
तर बऱ्यापैकी यश मिळेल.
ओके. कारण आता विरोधी आपला तुमच्या अ, दुसऱ्या पक्षाकडे बऱ्या प्रकार बऱ्या बऱ्याच प्रकारे इन्कमिंग चालू आहे. खूप जोरदार तिकीट वाटपासाठी तिकडे लॉबिंग चालू आहे. तसं तुम्ही आता म्हणताय की मी त्या गोष्टीचा भाग नाही आहे, रणनीतीमध्ये नाही आहे, मी फक्त प्रचार करणार आहे. पण मग आता प्रचार आपण कुठल्या दृष्टिकोनातून करणार आहे? त्यां त्यांनी केलेला तुम्ही बऱ्याच वेळेस भ्रष्टाचाराची पण टीका केली आहे सध्या असलेल्या महापालिकेवर, टक्केवारीची टीका आम्ही ऐकली आहे, तर त्या संदर्भात काय म्हणाल?
नाही, टक्केवारीबद्दल तर माझ्या मनामध्ये शंकाच नाही.
हं.
दहा लाख रुपयाचं काम त्यांनी दहा कोटी रुपयांना केलं, दहा कोटी.
हं.
मी मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय औरंगाबाद खंडपीठापुढे त्याच्याबद्दल एकतीस मुद्दे भ्रष्टाचाराची याचिका दाखल केलेली आहे.
हं. हं. ओके.
काय आणि मागणी केली आहे की प्रवीण गेडामसारखा एखादा प्रामाणिक अधिकारी नेमून या सगळ्याची चौकशी करा.
हं.
मी तुम्हाला एक कोटी टक्के सांगतो, जळगावपेक्षा दुप्पट लोक जेलमध्ये राहतील.
हं, हं.
आणि माझा न्यायालयावर विश्वास आहे.
हो, आताच
म्हणजे आता तुम्हाला एकच उदाहरण सांगतो. जर काल परवा निकाल लागला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागेचा,
हं, हं. हो, तोच प्रश्न विचारणार होतो मी आता.
आता ती जागा आहे चौदाशे चाळीस चौरस फूट.
हां.
आज मितीला तिथे बांधकाम झाले तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी चौरस फूट.
हं.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या भावनात्मक मुद्द्यावर धंदा करणे
हं.
याशिवाय दुसरा काही उपयोग याचा उद्देश नाही.
पण विरोधकांनी तर हाच मुद्दा घेऊन तुम्हाला टार्गेट केलंय की व शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तुम्ही विरोध करताय.
अहो, ज्या माणसाने एवढा मोठा पुतळा उभा केला, मी शिवाजी महाराजांच्यावर एकशे पासष्ट पुस्तकं उपलब्ध आहेत, त्यापैकी एकशे त्रेपन्न स्वतः वाचली आहे, त्यांनी पाहिलीसुद्धा नसतील.
हं.
काय मला काय शिवाजी सांगता तुम्ही? काय
हं. हं.
आलं लक्षात? आणि मी न्यायालयामध्ये बाजू मांडत असताना मी स्वतः सांगितलं न्यायालयाला, अठरा फूट नाही, यांना एकशे अठरा फूट पुतळा करायला सांगा.
हं. हं.
माझा पुतळ्याला विरोध नाही, माझा पुतळ्याच्या नावावर लोकांच्या भावनेचा, लोकभावनेचा आणि श्रद्धेचा
हं. हं.
गैरफायदा घेऊन धंदेवाईक राजकारण करताय ते बंद करा.
हं. बरोबर, बरोबर.
काय
आताच तुम्ही न्यायालयाचा उल्लेख केला. आम्ही आज सकाळीच ऐकलं की ती गुलमोहर रेस्ट हाऊसची पण एक केस होती. त्या संदर्भात काही अ, निकाल लागलाय?
हा काल निकाल लागला त्याचा आणि ती केस आम्ही जिंकलो.
ओके.
न्यायालय त्यांची केस हे सगळं नाकारलं.
हं, हं.
काल ते केस संपुष्टात आली आणि त्यांनी आरोपीला सांगितले
हं.
की तुमच्या विरुद्ध एफ I R register झालेली आहे,
हं.
आता तुम्ही ज्या कायद्याप्रमाणे रेमेडी तुम्हाला उपलब्ध असतील त्याप्रमाणे तुम्ही पुढे जा.
हं.
याचा अर्थ असा आहे की त्यांनी जी प्रेयर केली होती
हां.
ते आमच्यावर दाखल झाली एफ I R, म्हणजे प्रेयरमध्ये म्हटलं नाही पण आर्ग्युमेंटमध्ये म्हटलं.
हां, हां.
आम्ही ते न्यायालय लक्षात आणून दिले, यांची प्रेयर नाही ते,
हां.
आणि ते न्यायालयाने आमचं म्हणणं मान्य केलं.
अच्छा.
काय आता मी यांना म्हणेन की भ्रष्टाचाराला राज्य सरकार
हं.
त्या सरकारमधले वरिष्ठ कशा पद्धतीने संरक्षण देतात याचं एक जिवंत उदाहरण आहे.
हं.
मुख्यमंत्री म्हणाले होते मी एस I T स्थापन केली, का नाही केली?
हं.
हा किशोर पाटील त्याची नियुक्ती होण्यापूर्वी, त्याची नियुक्ती बावीस तारखेला झाली, हा इथे सोळा तारखेपासून येऊन काय करत होता?
हं.
कोणी पैसे आणून दिले? कोणाच्या साठी पैसे गोळा केले?
हां.
या पैशाचे लाभार्थी जे आहेत, जे बारा आमदार इथे हजर होते त्यांना का नाही आरोपी केलं?
हं.
काय हे सगळे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला आम्ही लढलो त्याच्यावर. काय
सो अण्णा, तुम्ही आता अ, महानगरपालिकेत बरेच प्रयोग केले, जसं महिला राज एक वेळा प्रयोग केला होता, सामान्य माणसाला तिकीट देऊन तुम्ही नगरसेवक बनवलं होतं. तर आता तुम्ही लोकांना काय सांगाल की नगरसेवकाकडे तुम्ही काय बघून मतदान केलं पाहिजे? कारण आता अ, पैशांचा महापौर असणार आहे, बऱ्याच ठिकाणी अ, सत्तेची ताकद वापरली जाईल, तर त्याला टॅकल कसं करणार आहे तुम्ही?
असं आहे की प public memory is very short.
हं.
लोकांच्या स्मरणशक्तीची जो कालमर्यादा आहे ते फार लहान झाली.
हं.
आणि मी तुम्हाला मघा सांगितलं की भारतीय जनता पक्षाने लोकांना फुकटची सवय लावली,
हं.
त्या गोष्टीचं आहे आमच्या पुढे आव्हान.
बरोबर.
आम्ही लोकांना सांगू, जर पैसे पाहिजे असेल
हं.
तर आमचं काय म्हणणं आम्ही देऊ शकत नाही, आणि काम पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला मत द्या. काय पैसा घेऊन तुम्ही मतदान केलं तर पैसे देणाऱ्याला तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही.
हं. बरोबर.
आणि जो पैसे न वाढता म मतदान करेल, मतदान नगरसेवक होईल, तर तुम्ही पैसे त्याला प्रश्न विचारू शकाल, हे का झालं नाही, पाणी का आलं नाही, लाईट का लागली नाही, रस्ते का खराब झाले.
हं. हं.
हे
म्हणजे लोकांनी जागृत होणं यासाठी खूप गरजेचं आहे. लोकांनी त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे.
नाही, लोक जागृत आहेत, पण ते नकारार्थी जागृत आहेत.
हं. हं.
काय भाव फुटतो भाव आपला.
हां.
मग मी परवा एक पत्रक काढलं की बिहारमधल्या महिलांना तुम्ही दहा हजार दिले, मग आम्हाला पंधराशे का?
हं.
जर देशाच्या पंतप्रधानांनी ठरवलं की एका मताचा भाव दहा हजार आहे
हं. हं.
तर आमच्याकडे ते लागू करा ना. काय आणि त्यापेक्षा कमी पैसे देणं म्हणजे पंतप्रधानाचा अपमान करणे, तुम्ही सहन नाही होऊ शकत. काय काय लक्षात? आणि आपण ज्या प्रश्नावर बोलतोय, मूलभूत प्रश्न, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे वाहतूक.
हं. हं.
काय माझ्या पंधरा वर्षाच्या विधानसभेच्या कालखंडात मी एकही रस्ता बंद केला नाही,
हं.
मी नवीन रस्त्यांची निर्मिती केली.
हं.
आणि सुशोभीकरणाच्या नावावर मी अतिक्रमण खपवून घेतलं नाही.
हं.
यांना अक्कलच नाही. डांबरावर सिमेंट, सिमेंटवर पुन्हा डांबर, पुन्हा सिमेंट, हे पैसे खाण्याचे उद्योग आहेत, हे विकासाचे उद्योग नाहीत.
हं. बरोबर.
धुळे शहरामध्ये सर्वच्या सर्व डी पी रोड, माझा लक्षात घ्या शब्द, सर्वच्या सर्व डी पी रोड आज डांबरीकरण करून
हं. हं, हं.
मोकळे केले पाहिजे. काय तुम्हाला माहिती आहे का की ॲग्रिकल्चर कॉलेजमधून तीन डी पी रस्ते येतात.
हं, हं.
ते जर तीन डी पी रस्ते केले
हं.
तर शहराचा बाहेर होणारा विस्तार, आउटर धुळे, तो थांबेल आणि शहरात विकास होईल,
हं, हं. बरं.
लोकांना सुविधा इथं प्राप्त होतील
हं.
आणि नागरी सुविधा उपलब्ध करून देणं हे स्थानिक प्रशासनाला सहज शक्य होईल.
स्थानिक प्रशासनाचं काम आहे.
पण हे मूर्ख लोक विचारच करत नाहीत.
हं.
त्यांना दिवे लावणे,
हं.
काय दीपमाळ बांधणे. आता ती दीपमाळ आम्हाला चीफ इंजिनियरने सांगितलं की वीस ते पंचवीस लाखात होईल.
हां.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक कोटी तेहतीस लाख रुपये खर्च केले. तो जे भंगार दिवा लावला आहे, एका दिव्याची किंमत पंचवीस पंचवीस हजार.
हं.
तर लुटीला काय मर्यादा नाही हो. कोणी सांगितलं तुम्हाला त्या गर्दीच्या रस्त्यावर दीपमाळ करायला?
हं.
काय तुम्ही बघा, मी कुठेही रस्त्यावर अडथळा होईल असं केलं, वर रस्ते मोकळे केले मी.
बरोबर.
काय
म्हणजे तुमचं जाहीरनाम्यामध्ये पुढचा जो प- पंचवार्षिक योजना असेल किंवा त्याच्यामध्ये तुम्ही काय आश्वासनं देणार जनतेला की मी ह्या गोष्टींमध्ये फोकस करणार?
मी आश्वासन नाही, मी सांगणार आहे की जर आमचं सत्ता आली तर मी या लोकांकडून हे काम करून घेईन.
हं. हं.
मी कोण करणार? मी करून घेणार आहे.
हं.
काय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दर्जेदार काम होणं हे फार आवश्यक आहे.
हं. हं.
आता तुम्ही बघितलं तिथे ते बारा आसनं लावून ठेवले,
हं, हं.
काय संबंध आहे त्या रस्त्यावर? काय त्या आजचाच म्हणजे मी काल नाही परवा संध्याकाळी
हं.
परत जात होतो, तिथे लोक गर्दी करत होते. मी ड्रायव्हरला म्हटलं गाडी थांबू, काय झालं? तर एक मुलगा आणि एक मुलगी त्या चबुतराच्या आड बसून नको ते उद्योग करत होते.
काही सामाजिक सुरक्षितता,
हं.
भविष्यातले परिणाम याच्याशी यांना काही देणं घेणं नाही.
पण तुम्ही असा विरोध केला की ते म्हणतात तुम्ही विकासाला विरोध करताय.
ज्यांना विकास काय, मोदींना विकास झाला नाही अजून, यांना गधड्यांना केव्हा कळेल विकास म्हणजे काय? विकास म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये बदल घडवून
हं. हं.
लोकांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणे आणि लोकांचं जीवन सुखी करणे याला विकास म्हणतात.
हं. हं.
विकास म्हणजे पैसे मारणे नाही.
हं.
आलं लक्षात? काय त्यांना तेवढं त्याच्या अकलेच्या पलीकडे आहे. काय, कारण ज्या वेळेला मनुष्य खिशाने विचार करतो त्यावेळेला तो डोक्याने विचार करू शकत नाही.
हं.
हे सगळे खिशाने विचार करणारे राजकारणी आहेत. त्या व्यवसाय म्हणून राजकारणात आले, मी उल्हास म्हणून आलो.
हं. हं.
हा फार मोठा फरक आहे. काय
आता महाविकास आघाडी म्हणून तुम्ही अ, तिन्ही पक्षांचं सहमत झालंय, सहमती एकत्र लढण्याची?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की मी प्रचार करणार आहे, त्याची सहमती झाली आनंद आहे, नाही झाली पक्ष सांगितलं त्याचा प्रचार करू.
हं, हं. हां. कारण कालच शिवसेना आणि मनसेची तर अ, मुंबई महानगरपालिकेसाठी युती जाहीर झाली.
नाही, चांगली गोष्ट आहे ते, मी त्याचं स्वागत करतो. ते फार आधी व्हायला पाहिजे होतं, मुळातच व्हायलाच नको होतं ते.
हं, हं.
भांडण दोन बंधूंमध्ये व्हायलाच नको होतं.
हां, हां.
काय, कारण माझ्या स्वतः बाळासाहेब ठाकरेंचे एकोणीसशे सहासष्ट सालापासून संबंध होते.
हं, हं. हं.
मी असा एकच माणूस होतो की जो बाळासाहेबांच्या भेटायला जाण्यासाठी मला काय परवानगी गरज लागत नव्हती.
हं.
पण झालं शेवटी ते चांगलं झालं, ते टिकावं, वृद्धिंगत व्हावं यासाठी परमेश्वराला माझी प्रार्थना आहे.
आता सध्या सगळीकडे अ, फुटाफुटीचा प्रकार खूप जास्त वाढत चालले. तर तसं अ, धुळ्यात पण होऊ शकतं काही पुढच्या दिवसांमध्ये. बऱ्याच ठिकाणी अशा चर्चा ऐकायला मिळत आहेत की ह्या पक्षातून त्या पक्षात अ, उमेदवार इकडचे तिकडे जातील.
नाही, भाद्रपदाचा महिना आला या गल्लीचं कुत्रं त्या गल्लीत जातात.
हं.
हे निवडणूक म्हणजे हा भाजपच आहे राजकारण्यांचा, त्यामुळे त्याबद्दल काय सांगता येत नाही. आणि निष्ठा, प्रेम, त्याग, निस्वार्थ या जोडाक्षरांना काय अर्थ राहिलेला नाही.
हं. हं.
काय त्यामुळे everything is possible in politics.
कालच अ, गिरीश महाजनांचं पण असंच वक्तव्य होतं, everything is fair in love, war and politics.
त्याला लवबद्दल माहिती असेल काय, मी फक्त तुम्हाला राजकारण सांगितलं काय.
सो धन्यवाद अण्णासाहेब, तुम्ही परखड मत व्यक्त केलं. खूप अ, तुमचं व्हिजन लोकांसमोर आलं. तुम्ही परखड प्रकारे सगळ्या गोष्टींवर मत व्यक्त केलं. यातून नक्कीच उमेदवारांना जो काही संदेश जायचा तो अ, आमच्या माध्यमातून आम्ही पोहोचवूच. धन पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल.
Thank you, आभारी.